आपले आता हे थंडीतले पौष्टिक लाडू तयार झालेत. खारीक, खोबरं, डिंक, मेथी याचे लाडू तयार झालेत. सात. आज आपला स्वामी समर्थ महिला गृह उद्योगमध्ये आपण thandi che ladu म्हणजेच डिंकाचे लाडू बनवतो.
ओके, तर पीठ कसलं आहे ताई आपलं हे?
आता हे गव्हाचं पीठ आहे, याचा आपण सांजा करून घेतला आहे.
तर आज साधारणपणे किती किलो बनवतोय आपण?
आज आपण वीस किलोचे बनवतोय लाडू.
वीस किलोचे बनवतोय.
हो,
ओके, तर बघू शकता इथे आता गव्हाचे पीठ भाजून घेतोय. इथे सुद्धा गव्हाचे पीठ भाजताय.
आपण आता मेथ्या भाजून घेणार आहोत. आता आपण हे खारीक आणि खोबरे ते भाजून घेणार आहोत.
ओके
आता आपण हा डिंक तळून घेणार आहोत.
ओके,
आपला डिंक तळून झाला. आता आपण हे काजू आणि बदाम हे त्याच्यामध्ये ॲड करूया.
आता यामध्ये आपण गूळ ॲड करून घेतोय.
हो, आपले आता हे थंडीतले पौष्टिक लाडू तयार झालेत. खारीक, खोबरं, डिंक, मेथी याचे लाडू तयार झालेत. कोणाला जर ऑर्डर करायची असेल तर तुम्ही स्वामी समर्थ स्वामी समर्थ महिला गृह उद्योग, त्रिमूर्तीनगर, दत्त मंदिराजवळ, स्वामी समर्थ केटर्स, मराठे, नाशिक.
ताई, आपला कॉन्टॅक्ट नंबर?
सत्त्याण्णव सहाशे अठ्ठावीस सात हजार सहा आणि दुसरा एक मोबाईल नंबर आहे nine two seven zero three triple zero three seven.